नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विविध चळवळीच्या माध्यमातून समोर आलेले आणि कार्य करणारे कार्यकर्ते आपण बघितले. अगदी त्याच पद्धतीने कार्य करणारे एक व्यक्ती म्हणजे सिद्धार्थ सावळे. हे व्यक्तिमत्व यांनी गेल्या वीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम केले आहे. काम करत असताना त्यांनी जास्तीत जास्त लक्ष हे बुद्ध चळवळीकडे दिले आहे. धम्माचा सेवक म्हणून धम्मसेवेत असल्याने ते मग्न राहिले. मग त्यांची धम्मसेवा फक्त गावापुरती किंवा तालुक्यापुरती मर्यादित राहिली नाही, तर आसपासच्या तालुक्यात आणि जिल्ह्यांसाठी सुद्धा सिद्धार्थ सावळे यांची धम्मसेवा हे अगदी उंचावर त्यांनी नेऊन ठेवली आहे. त्याचप्रमाणे त्याच प्रामाणिक त्यागामुळे, प्रामाणिक परिश्रमामुळे, धम्माच्या अभ्यासामुळे आज अंजनगाव तालुका धम्ममय झाला आहे. जिल्ह्यात अंजनगाव तालुका धम्मसेवा सेवेत धम्माच्या मार्गावर पुढे आहे. हे श्रेय फक्त सिद्धार्थ सावळे यांना जाते. त्यांची धम्मसेवा तालुक्यात फलित होताना दिसून येते आहे. त्यांच्या तळमळीमुळेच, धम्माचा अभ्यासामुळे सिद्धार्थ आज धम्म आपल्याकडे सर्व सर्वदूर पसरत असताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. सिद्धार्थ सावळे म्हणतात की आंबेडकरी चळवळीत अनेक कार्यकर्ते काम करत आहेत, अनेक कार्यकर्ते काम करून गेले सुद्धा आहेत, पण राजकारणात पुढे येण्यासाठी धम्माचा, बुद्धाचा, बुद्ध विहारांचा सहारा घेतात. दोन चार महिने किंवा एक दोन वर्ष धम्मसेवेचे नाटक रचतात आणि धम्मसेवा, बुद्ध विहार हे विचारपीठ आहे. येथे काम करणारा येथे काम करणारा व्यक्ती दोन वर्ष धम्मसेवेत नजरेत मोठा होतो आणि मोठा झाला की राजकारणाकडे तो जास्त भर देतो. फायद्यासाठी धम्माचा उपयोग करून घेणारी लोक समाजात जास्त पाहायला मिळत आहे. धम्मसेवेसाठी त्याग महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याग ही सोपी गोष्ट नाही, ते फार काळ करू शकत नाहीत आणि म्हणून ते फायद्यासाठीच समोर येण्याचं नाटक करतात. पण सिद्धार्थ सावळे यांचा धम्माप्रती खूप मोठं ध्येय आहे. ते ध्येय गाठत गाठत आज सुरुवातीला अंजनगाव तालुका हा धम्ममय झाला, पण एवढ्यावरच ते थांबणार नाहीत. संपूर्ण अमरावती जिल्हा सह अकोला जिल्हा धम्ममय झाला पाहिजे यासाठी ते रात्रंदिवस धम्मासाठी सेवा करत आहे. स्वतःला धम्माच्या सेवेत अर्पण करून त्यांनी दिलं आहे. अंजनगाव तालुक्यात त्यांचा उपासक उपासिका, समता सैनिक दलाचा कार्यकर्ता, भारतीय बौद्ध महासभेचा कार्यकर्ता व सेवेच्या सर्व भीमसैनिक, वयोवृद्ध ते नातेवाईकांपर्यंत त्यांचा दांडगा संपर्क आहे. त्यामुळे करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर सोपवतात. ही खूप मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे, त्यांना धम्मसेवेतून प्राप्त झाली आहे. बघूया पुढील माहिती.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. अत्यंत खडसर असा प्रवासामधून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांची चळवळ गतिमान व्हावी याकरिता अनेक दिवसापासून, अनेक वर्षाच्या प्रदीर्घ अशा संघर्षातून या संपूर्ण अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अचलपूर, भातकुली, मूर्तिजापूर, आकोटचा परिसर, वलगाव, चांदूर बाजार या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये समता सैनिक दलाची शाखा तयार करून शाखेच्या माध्यमातून समाजामध्ये शिस्त आणि अनुशासन निर्माण व्हावं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजातील तरुणांना व समाजातील युवक युवतींना धम्माप्रती, संघाप्रती आणि बुद्धाप्रती श्रद्धा निर्माण व्हावी. त्याचबरोबर ही बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, बुद्ध, धम्म आणि संघ याविषयी श्रद्धा निर्माण करण्याकरिता समता सैनिक दलाच्या माध्यमातून, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, त्याचबरोबर रिपब्लिकन चळवळीच्या माध्यमातून, बहुजन चळवळीच्या माध्यमातून अनेक स्टेजवरून अनेक आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून ही चळवळ गतिमान करण्याकरिता खूप प्रयत्न या चळवळीमधून करत आहेत. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर या आपल्या आदर्श महापुरुषांची चळवळ आहे त्यापेक्षा अधिक गतिमान व्हावी म्हणून प्रत्येक गाव खेड्यामध्ये जाऊन त्या गावातील जे धम्माप्रती, बुद्धाप्रती आणि संघाप्रती ज्यांची श्रद्धा आहे अशांना एकत्र करून प्रत्येक गावातील विहारामध्ये, प्रत्येक खेड्यापाड्यातील वस्त्यांमध्ये ज्या गावातील गटबाजी आहेत अशी गटबाजी अत्यंत मैत्रीच्या आधारे कशी एकत्र होईल या माध्यमातून ही चळवळ गतिमान करण्याचा हा एक अत्यंत प्रामाणिक प्रयत्न मी कोणताही कोणतीही अपेक्षा न ठेवता, कोणतंही या माध्यमातून फळ फळप्राप्ती न ठेवता हे निरंतर कार्य आहे. हेच फुलेंचं आंदोलन आहे, हेच शाहूचं आंदोलन आहे, हेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन आहे. आणि आपल्या आदर्श महापुरुषांचं आंदोलन म्हणजे हे आपलं आंदोलन समजावं आणि प्रत्येक गाव खेड्यामधून धम्माप्रती, संघाप्रती आणि बुद्धाप्रती या महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांनी दिलेला हा सन्मार्गाने आपण चाललो पाहिजे. आणि बोधिसत्वांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण त्याचा प्रसार आणि प्रचार करावा. त्याचा प्रसार आणि प्रचार करण्यापूर्वी त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत, त्या अंगीकारल्या पाहिजेत, त्या प्रत्यक्ष कृतीत उतरवल्या पाहिजेत. त्याच प्रकारे बुद्धाचा जो धम्म आहे हा अथांग सागर आहे. हे अन अन प्रचंड असं ज्ञानाचं भांडार आहे, सागर आहे आणि हे ज्ञान आपण पाषाण करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि संपूर्ण अंजनगाव, दर्यापूर, अचलपूर, भातकुली, तिवसा, मोर्शी, वरुड, चिखलदरा, धारणी या संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा समता सैनिक दला, भारतीय बौद्ध महासभा, बहुजन रिपब्लिकन चळवळीच्या माध्यमातून आपण एकत्र येऊन बुद्ध शासन या देशामध्ये निर्माण केलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.